अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण आज पाहणार आहोत दत्त अनघा लक्ष्मी व्रताचे पूजाविधी. आधी आपण दिवा पेटवून घेऊया. व्रत करणाऱ्या साधकाने व्रताच्या दिवशी उपवास करायचा आहे. प्रातःकाळी उठून स्नान करायचे, शुचिर्भूत व्हायचे आणि घरातल्या देवांची पूजा करायची आहे. आणि मग समोर पाटावर बसून देवाला हळद कुंकू घालून नारळ ठेवून कुलदेवतेस आवाहन करायचे आहे. घरातल्या मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि आता आपण पूजेला सुरुवात करूया. त्याआधी मी दाखवते की मी काय मांडलेलं आहे. मी इथे तांदळावर कलश ठेवलेला आहे, कलशात पाणी आहे आणि इथे आठ सुपाऱ्या मी मांडलेल्या आहेत तांदळावरती. एक नारळ ठेवलेला आहे, पाच विडे ठेवलेले आहेत. त्या पाच विड्यामध्ये सुपारी, त्याच्यानंतर नाणी, खारीक, बदाम, हळकुंड आणि पाच फळं, ती पाच फळं, परत इथे शंख आणि इथे घंटा आणि तुपाचा दिवा अशा प्रकारे इथे मांडलेला आहे. आता आपण कलशाची मांडणी करूया. आता कलशाला मी हळदी कुंकवाची पाच बोटं पाच ठिकाणी ओढली आहेत आणि समोरून एक स्वस्तिक काढलेलं आहे. तर त्याच्यात मी हळदी कुंकू घालते, अक्षता, त्याच्यानंतर एक नाणं, सुपारी आणि एक फूल असं मी त्यात घातलेलं आहे. त्याच्याभोवती पाच विड्याची पानं किंवा पाच आंब्याची पानं लावायची आहेत आपल्याला. आता मी ह्याच्यावर हे तामण ठेवते, त्याच्यावरती तांदूळ आहेत आणि ही दत्त अनघा लक्ष्मीची मूर्ती मी Amazon मागवली होती. आणि हे व्रतसूत्र आणि हे आठ सुपाऱ्या म्हणजे दत्त अनघा लक्ष्मीची आठ पुत्र आहेत. केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः. आचमन झालेलं आहे. आता पुढचं देवाधिकांना वंदन करायचं आहे. श्री महागणपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुपुरुष देवताभ्यो नमः, आदिदेव आदित्य दिनवग्र देवताभ्यो नमः, सर्वभ्यो देवताभ्यो नमः, सर्वभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, गुरुभ्यो सद्गुरुभ्यो नमः, एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः, अविघ्नम अस्तु.
आता आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी हातात थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि पाणी घ्यायचं आहे आणि ते तामणावर धरायचं आहे आपल्याला आणि मंत्र म्हणायचा आहे. मम तथा अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां दीपदचतुष्टदश सहितानां क्षेमादि अभिवृद्ध्यर्थं चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थ सर्व पाप सर्व पापनी पन्निवृत्तीं सर्वाभीष्ट फलप्राप्त्यर्थ हितवैरिणाकृत जारण मारणादि सकल बाधा निरसपूर्वक इत्यादी दिस सकल भय निरसनार्थ अलक्ष्मी निस्सारणपूर्वक अखंड स्त्री लक्ष्मी प्राप्त्यर्थ अखंड दत्त भक्ती लाभार्थ श्री अनघा लक्ष्मी सहित श्री अनघदत्त प्रत्यर्थ यथाशक्त्या श्री दत्त अनघा लक्ष्मी व्रत पूजा करिष्ये. आणि आता हे पाणी तामणास तांदूळ आणि पाणी तामणास सोडून द्यायचं आहे. गणपतीला पंचामृतातून अभिषेक घालायचा आहे. ओम गं गणपतेय नमः. ओम गं गणपतेय नमः. ओम गं गणपतेय नमः. गं गणपतेय नमः. तर गणपतीचा अभिषेक झालेला आहे. आता आपण त्याची पूजा करून घेऊया. गणपतीला गंध वाहूया. वस्त्र वाहायचे आहेत गणपतीला. फूल वाहायचं आहे. अक्षता आणि फूल घालूया. हळद कुंकू वाहूया. गणपतीला दुर्वा वाहायच्या आहेत आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला दाखवायचा आहे आपल्याला. आता आपली गणपतीची पूजा झालेली आहे. आता आपल्याला कलशाची पूजा करायची आहे. कलशाला आपल्याला फूल आणि अक्षता वाहायच्या आहेत. वरुणाय नमः गंधपुष्पम समर्पयामि. तर शंखाची पूजा करायची आहे. शंखाय नमः गंधपुष्पम समर्पयामि. आणि घंटेची पूजा करायची आहे. घंटायै नमः गंधपुष्प गंधाक्षत पुष्पम समर्पयामि. दिव्याची पूजा करायची आहे. आपल्या दीपाची पूजा करायची आहे. दीपाय नमः गंधाक्षत पुष्पम समर्पयामि.
आता संकल्पयुक्त अनघदत्ता व्रतांगभूतम आदौ कल्पोक्त देवता वाहनम प्राणप्रतिष्ठानम च करिष्ये. आता आपण इथे हे आठ अनघाचे पुत्र म्हणून सु सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत, त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. आपण आता ही मांडणी पूर्व पश्चिम केलेली आहे आणि पूर्वाभिमुख आपण पूजेला बसलेलो आहोत. तर त्यांची त्या आठ सुपाऱ्या मांडलेल्या आहेत, तर दत्त आणि अनघांचे पुत्र आहेत. आता त्यांची नावं मी तुम्हाला सांगते. अणिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्यम, महिमा, ईशित्वम, वशित्वम आणि कामवासयता ही यांची नावं आहेत. आणि आता आपल्याला त्यांना आवाहन करायचं, त्यांची पूजा करायची आहे. तर आता आपण पहिले ईशान्य दिशेचं जे सुपारी आहे त्याला अणिमाय नमः आव्हयामी स्थापयामी पूजायामी असं म्हणून गंध अक्षता फुल व्हायचं आहे. मी आता हे ईशान्य दिशेला वाहते. आग्नेय दिशेला जे अणिमाय नमः आव्हयामी स्थापयामी पूजयामी ही आग्नेय दिशेची इथे आहे ठेवलेली. नैऋत्य दिशेला प्राप्ते नमः आव्हयामी स्थापयामी पूजयामी आणि वायव्य दिशे प्राकाम्याय नमः आव्हयामी स्थापयामी पूजयामी. हे असे आपण चार ह्यांचे करून घेतले. आता बाकीचे मुख्य देवताच्या डाव्या हातास ईशित्वाय नमः आव्हयामी स्थापयामी पूजयामी. मुख्य देवताच्या उजव्या हातास वशित्वाय नमः आव्हयामी स्थापयामी पूजयामी. मुख्य देवताच्या पश्चिम भागास कामवासिताय नमः आव्हयामी स्थापयामी पूजयामी. आणि मुख्य देवताच्या समोरील भागात महिमाय नमः आव्हयामी स्थापयामी पूजयामी अशी आपण त्यांच्या आठी पुत्रांची पूजा करून घेतलेली आहे. आता समासीना मध्यभागी जे आहे अनक दत्त आवाहन करायचं आपल्याला. अनघ दत्तांची जी मूर्ती ठेवली आहे त्यांना आपण आवाहन करायचं आहे. अनघदत्त आवाहन. मुख्य देवता मदन dattatreya नमः आवाहयामी स्थापयामी. अनघदत्ता लक्ष्मी आवाहन. पद्मासना पद्मकरा पद्माधीना पतिव्रता अनघांबा महालक्ष्मी महाभागाच नवतु. मुख्य देवता श्री अनघा लक्ष्मी नमः. म्हणून आपण परत अनघा लक्ष्मीसाठी फुल व्हायचं आहे. प्राणप्रतिष्ठा संतू असं म्हणून अक्षता व्हायच्या आहेत. अनघा लक्ष्मी सहित अनघदत्ताय नमः ध्यायामी म्हणून अक्षता व्हायच्या आहेत. परत अनघा लक्ष्मी अनघदत्ताय नमः म्हणून अक्ष आवयामी म्हणून परत अक्षता व्हायच्या आहेत. श्री अनघदत्ता सहित अनघदत्ताय नमः आसनार्थे तुळशीपत्र समर्पयामी. त्यांना आसन द्यायचे म्हणून तुळशीपत्र आपण वाहिलं. श्री अनघदत्ता सहित अनघदत्ताय नमः पंचामृतम स्नानम समर्पयामी. पंचामृत स्नानम समर्पयामी.
आता आपण अनघदत्त श्री अनघदत्ता सहित अनघदत्ताय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता पाण्याने त्यांना स्नान घालायचं आहे आणि आपण ही आता मूर्ती पुसून घेऊया. आता आपण इथे मूर्ती स्थापन करूया. देवाला कापसाचं वस्त्र घालूया. श्री अनघा दत्त लक्ष्मी सहित श्री अनघा दत्ताय नमः कर्पार वस्त्रम समर्पयामी. श्री अनघा दत्त अनघा लक्ष्मी सहित श्री अनघा दत्ताय यज्ञोपवीत समर देवाला यज्ञोपवीत अक्षता व्हायच्या आहेत. गंध श्री अनघा लक्ष्मी अनघ दत्ताय नमः विलेप चंदन समर्पया. गंध लावायचे दत्ताला, अष्टगंध चंदन जे काय असेल ते आपण दत्तांना लावायचे. देवाला हळद कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. मग अनघा देवीला श्री अनघा देवीला हळद कुंकू बांगड्या आणि मंगळसूत्र व्हायचे. श्री अनघा लक्ष्मी नमः नानाविध मंगलद्रव्याणि समर्पयामी. मंगळसूत्र बांगड्या नसेल तर अक्षताही व्हायला तरी चालतात, तर माझ्याकडे आहेत त्या मी वाहते. अनघा लक्ष्मी सहित श्री अनघ दत्ताय नमः अलंकारन समर्पयामी आणि अक्षता व्हायच्या आहेत परत. श्री अनघ लक्ष अनघा लक्ष्मी सहित अनघ दत्ताय नमः पुष्पाणी समर्पयामी या मंत्राने सुगंधित फुले तसेच बेल, तुळशीपत्रे, दुर्वापत्रे देवाला व्हावीत. धूप दीप ओवाळावे. दीप आता ओवाळून घेऊया. धूपम श्री अनघा लक्ष्मी सतत अनघदत्ताय दीपम समर्पयामी. श्री अनघा लक्ष्मी सतत अनघदत्ताय धूपम समर्पयामी. तर नैवेद्य अर्पण करायचा आहे. मंडळ काढते मी, ते नैवेद्य दाखवते. जे आपण पंचामृत केलं होतं त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि नंतर आता परत पिवळ्या पेढ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग आधी मंडल काढायचं. त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचे नैवेद्यावर. आचमनाय मानाय नैवेद्यम अनमा अमनाय मानाय नैवेद्यम समर्पयामी. आता आपल्याला विड्यावरही देवासमोर नारळ ठेवलेला आहे. नारळ, फळं आणि विड्यांवरती पाणी सोडायचं आहे. या विड्यांवरती पाणी सोडायचे. तांबूलम समर्पयामी. श्री अनघा लक्ष्मी अनघदत्ताय नमः नानाविध फलानि समर्पयामी. दक्षिणाम समर्पयामी. आता अनघा मातेची ओटी भरायची. हळद कुंकू वाहून घेते मी. आणि मातेला इथे ओटी ठेवते अनघा देवीची. श्री अनघा लक्ष्मी सहित श्री अनघा दत्ताय नमः नमस्कारम समर्पयामी. सर्व देवतांना नमस्कार करायचा आहे. आणि श्री अनघा लक्ष्मी सहित अनघ दत्ताय नमः प्रदक्षिणानाम समर्पयामी. आणि स्वतः आपल्या भोवती उजव्या बाजूने प्रदक्षिणा करावी. श्री अनघा लक्ष्मी सहित श्री अनघा दत्ताय नमः मंत्र पुष्पम समर्पयामी म्हणून फूल आणि अक्षता देवाला व्हायचे आहेत. आता हात जोडून प्रार्थना करायचे. विष्णू अनघ दत्तेश्वरागणे लक्ष्मी मंगले उभहो सचिदानंद विग्रहो भक्तरक्षको युवामे तुष्यतामद्य पूजायाः सुप्रसिद्धतां ज्ञाता ज्ञाता पराधात्मे क्षमेथा करुणाकरो आयु आरोग्य ऐश्वर्य सत्कुटुंब कुटुंब प्रवर्धनम सौभाग्य मंग सौमंगलम यशोविद्या ज्ञातम ज्ञानम च दिशात दिशातां मुदा आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमा क्षमतां परमेश्वर. अपराध सहस्राणि क्रियते हनिशभया दास्यो यमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै dattatreyaति समर्पयामि. अशी प्रार्थना करून देवाला नमस्कार करावा.
आणि सर्वांनी घरातले तीर्थप्राशन करावे. तीर्थप्राशन करताना म्हणायचा मंत्र आहे, ओम अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम दत्तपादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम. अशा प्रकारे एवढी एवढी पूजा आपली इथं संपन्न झालेली आहे. आता आपल्याला जे इथे दोरा ठेवलेला आहे, वस्त्र ठेवलेलं आहे, ते हातात घेऊन बांधायचं आहे. असे मंत्र म्हणायचं आहे. ब्रह्मा विष्णू महेशान रूपिणम त्रिगुणनायक त्रैवर्णिक नमस्तुभ्यं दोरदेवानघात्मक अनेन यथा ज्ञानेन कृतपूजनेन श्री दत्त अनघालक्ष्मी प्रियतां न मम श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो. पाणी सोडायचं आहे. केलेला पूजाविधी दत्ता अनघा लक्ष्मीच अर्पण करायचा आहे. आता त्याच्यानंतर जी पूजाविधी आहे ती अशी आहे, ती आपल्याला शतनामावली आहे dattatreyaची. तरी dattatreyanna एक एक पर्ण अर्पण करायचं आहे तुळशीचं. एक एक मंत्र म्हणून ते पान अर्पण करायचं आहे तुळशीचं आपल्याला. त्याच्या आधी संकल्प घ्यायचा आहे. मम अमित कार्य प्रतिबंधक पातक परिहारपूर्वक अंतःकरण शुद्धीद्वारा श्री अनघदत्त प्रीत्यर्थ श्री अनघादत्त शतनामाभि तुलसी दलार्चन करिष्ये. एक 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 पर्ण अर्पण करायचं. श्री ओम श्री dattatreyaय नमः, ओम श्री अनघाय नमः, ओम त्रिविधा विदारणे नमः, ओम लक्ष्मीरूप रूपाघेनाशाय नमः, ओम योगाधीशाय नमः, ओम dattatreyaय नमः, ओम बीजस्थवटतुल्याय नमः असे म्हणून श-, शतनामावलीने एक एक पर्ण अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला अनघा देवीला कुंकुमार्चन करायचंय. मग त्यासाठी परत कुंकुमार्चन करण्यासाठी स्त्रियांनी मम म्हणायचं आहे. ज्या सौभाग्यवती स्त्रियांनी मम य जन्मानी जन्मांतरेच अखंड सौभाग्य पुत्र पौत्रादी वृद्धये सकल मनोरथ सिद्ध्यर्थम कुंकुमार्चन करिष्ये असं म्हणायचं आहे. कुमारिकेने म्हणायचं आहे मम विवाह प्रतिबंधक जन्मांतरीय दुरित निरसन पूर्वक शीघ्र मनायासेन कुलशीलांदी संपत्ती मध्वला लाभार्थ कुंकुमार्चन करिष्येमी असं म्हणायचं आहे. आणि संतती प्राप्ती हवी असेल तर मम जन्मांतरीयच्या संतती प्रतिबंधक दुरित निरसन पूर्वक कुलाभिवृद्धे अनघा देवी प्रित्यर्थ कुंकुमार्चन करिष्येमी असं म्हणायचं आहे. कुंकुम नसेल तर तुम्ही फुलांनीही करू शकता, अक्षतांनीही करू शकता. आणि पाणी सोडायचं आहे तामण्यात. आता मी कुंकुमार्चन करायच्या आधी एक चिमूट आधी हळद घाल हळद व्हायची आहे आणि मग एक शतनामावलीने एक एक चिमूट चिमूटभर कुंकू व्हायचं आहे. श्री अनघायै नमः, श्री महालक्ष्मी महादेवे नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम अनघा स्वामी पत्ने नमः, ओम योगेशायै नमः, ओम त्रिविधधा विदारिणे नमः, ओम त्रिगुणेशायै नमः असं म्हणत शतनामावली करत कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन आणि तुलसीदल वाहून झाल्यानंतर या पोथीमध्ये कथा आहे, ती आपल्याला कथा पूर्ण वाचायची आहे. समोर बसून पूर्ण कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. त्यात गणपतीची आरती, देवीची आरती, शंकराची आरती, श्री dattatreya आंची आरती करायची आहे आणि श्री अनघा दत्ताची पण आरती आहे या पोथीमध्ये दिलेली आहे, ती अनघा दत्ताची आरती करायची आहे. त्याच्यानंतर अथ श्री अनघा कवचाष्टकम आहे ते वाचायचं आहे. श्री अनघा दशमहाविद्या स्तोत्रम आहे ते वाचायचं आहे. त्याच्यानंतर श्री अनघा करुणा प्रार्थना आहे ती वाचायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिद्ध मंगल स्तोत्र, जे हे व्रत जे दत्त श्रीपाद श्री वल्लभांच्या आजोबांनी जे केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी सिद्ध मंगल स्तोत्र dattatreya आंना दर्शन दिलं आणि त्यांनी सिद्ध मंगल स्तोत्र त्यांना जे म्हटलं होतं ते सिद्ध मंगल स्तोत्र म्हणायचं आहे अकरा वेळा. सिद्ध मंगल स्तोत्र म्हटले नसेल तर ह्या पूजेला ही पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे सिद्ध मंगल स्तोत्र सगळ्यांनी आवर्जून म्हणावे आणि त्याचं फळ प्राप्त करून घ्यावं. हे अनघा अष्टमीचे व्रत करून श्रीपाद श्रीवल्लभांचे पितामह बापानचार्याकडून श्री दत्त दर्शनाच्या अनुभूतीत प्रकट झालेले हे सिद्ध मंगल स्तोत्र म्हटले असता सहस्र सतब्राह्मण भोजनाचे फळ लाभते. स्वप्नात सिद्ध पुरुष दर्शन होते. सर्व मनोकामना पूर्ण होतात. जे भक्त काया वाचा मने श्री दत्ताराधना करून या स्तोत्राचा पाठ करतात ते श्रीपाद वल्लभांच्या कृपेस कृपेस पात्र होतात.
आणि अशा प्रकारे सिद्धमंगल स्तोत्र म्हटल्यानंतर आपली पूजा समर सं-, संपूर्ण होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करायची आहे आणि पूजेचं विसर्जन करायचं आहे. तर ती पूजाविधी मी कशी ते सांगते तुम्हाला. व्रताच्या दुसऱ्या दिवशी पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य किंवा दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. घरातल्या सगळ्यांनी त्याचं दर्शन, देवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि अनघा दत्तमूर्तीची मूर्ती बाहेर काढून अक्षता हातात घेऊन मंत्र म्हणायचा आहे. ओम यातु देवांगणा सर्व देव सर्व पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रित्यर्थम पुनरागमनाय च आणि आवाहिता देवता विसर्जयामी असं म्हणून पूजेचं विसर्जन करायचं आहे. आणि हे व्रत त्याच्या पुढच्या महिन्यातल्या कृष्ण अष्टमीला परत करायचं आहे. असे बारा महिने करून एक मंडल पूर्ण करायचं आहे आणि त्यांचा कृपाप्रसाद प्राप्त करून घ्यायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण अष्टमी जो श्रद्धेने श्री दत्त अनघा लक्ष्मी व्रत करतो तो पापमुक्त होतो, त्याचे कुटुंब वंश निरोगी वाढतो, त्याच्यावर विष्णूचा प्रसाद होऊन इहलोकी विमल कीर्ती व अंती विष्णुपद प्राप्ती होते. श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.